अणदूर येथे बुध्ददर्शन तरुण मंडळाच्या वतीने बुद्ध जयंती उत्साहात, कलापथकातून महामानवाला अभिवादन. तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील बुद्धदर्शन तरुण मंडळाच्या वतीने बुद्ध जयंतीनिमित्त विविध सामाजिक उपक्रमाने व कलापथकातून महामानवाला अभिवादन करण्यात आले. तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन अणदूरचे सरपंच रामचंद्र आलुरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट दीपक आलुरे, ग्रामपंचायत सदस्य गणेश सूर्यवंशी, चंद्रशेखर कंदले, लिंबराज सुरवसे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सौंदर्या शोरूमच्या वतीने मनोहर बनसोडे यांच्या हस्ते गरीब व गरजू 25 विद्यार्थ्यांना गणवेश व शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. याच दरम्यान सालेगाव येथील भीमज्योत गायन पार्टी व लिंबाळा येथील राजा सम्राट गायन पार्टी यांच्या गायनांनी मंत्रमुग्ध झाले. महात्मा गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, भीमाई यांच्या जीवनावरील व समाजप्रबोधन गीते गायण्यात आले. बुद्धगीते, भीमगीते हे या कार्यक्रमात लक्ष वेधून घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बुद्धभूषण सूर्यवंशी यांनी केले. यासाठी जयंती कमिटीचे अध्यक्ष तुषार कांबळे, उपाध्यक्ष मल्लीनाथ जाधव, खजिनदार राजू कांबळे, सचिव दयानंद कांबळे, श्रीशैल सूर्यवंशी, निखिल कांबळे, लक्ष्मण दुपारगुडे, रणजित कांबळे, राम नागविले यांच्यासह बुद्धदर्शन तरुण मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेतला होता.